वाटतं की तुझं माहेर सासर एकच आहे, त्यामुळे तुझं लव्ह मॅरेज होतं, I V F केलं, फेल गेलं ती. हॅलो, कशा आहात सगळे? तर आज बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग शूट करते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये म्हटलं माझ्याविषयी सगळी काही माहिती तुमच्यासोबत शेअर करावी, कारण बऱ्याच जणींचे कमेंट येतात की तू तुझी फॅमिली दाखवत नाही, तुझे मिस्टर काय करतात वगैरे वगैरे. तर म्हटलं आज एका ठिकाणी बसून सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करावी. आता वाजले सकाळचे सव्वा सहा. अभिच्या शाळेला आज सुट्टी आहे, त्यामुळे निवांत त्याचं काम चाललंय. अभि हाय, ए अभि. तर आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालंय आणि सकाळी पहिली ड्युटी माझी किचनमध्ये असते. तर चला किचनमध्ये जाण्याआधी हे बघा आमच्या इथलं सकाळचं वातावरण. हा आमच्या घरामागचा परिसर आहे. वरतून ना एक विमान चाललं होतं आणि मला खूप हौस होती विमानात बसायची, पण हे क्रॅश बघितल्यापासून आता भीतीच वाटतेय. ए मोती, आमच्या मोतीचे लाड करण्याचं काही हे नाही, कारण लगेचच तो चाटायला सुरुवात करतो. आता सध्या माझा डाएट सुरू आहे, त्यामुळे सकाळी सकाळी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मी ॲपल सायडर व्हिनेगर घेते. शॉर्ट्समध्ये तर मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. चहा मी आता बंद केलाय, संध्याकाळच्या टायमिंगला घेते, पण थोडासा गूळ टाकून कोरा चहा. इकडे ठेवते मी सासूबाईंसाठी चहा. आणि आणखी एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. आणि त्या दिवशी मी हा पुदिना पाण्यामध्ये लावला होता ना, बघितलं आलाय हा उगवून. तर एकदा थोडासा फुटला ना, त्यानंतर मी मातीत नेऊन लावेल, मग तो व्यवस्थित चिटकतो. त्यामुळे कधी कधी मला लावायचं असेल तर अशा पद्धतीने मी लावते. आज नाश्त्यासाठी म्हटलं पोहे बनवावेत, असंही मी ओट्सच खाणार आहे, बाकीच्यांसाठी हे पोहे. आणि रोज आमच्याकडे नाश्ता काही बनत नाही. आ, सकाळी सकाळी सगळेजण भाजी चपाती खातात आणि सगळे निवांत होतात, पण आज मलाच पोहे बनवावेसे वाटले, त्यामुळे बनवते. या चॉपिंग बोर्ड विषयी पण तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येतात. मी ना दहा वर्ष झाले याला वापरते आणि मला विळीने सुरीने काही चिरता येत नाही. मला जर हे प्रोडक्ट कुठे दिसलं तर मी टॅग करेन ते. एवढूशे शेंगदाणे कुठे भाजत बसायचे, त्यामुळे मी पोह्यांसाठी भा-, तळूनच घेते. आणि मागे बसून मला कोण चांगलं बनव चांगलं बनव असं जर म्हटलं का नाही, त्या दिवशी हमखास माझी कोणतीही गोष्ट बनवलेली बिघडणारच आहे. ई, छान छान आंघोळ करून आलं माझं बाळ. हाय कर सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर.
काय रे?
पोहे करते. पोहे खायचे तुला?
काय?
हा, लाडू खायचा? काय खायचं नक्की?
लालू नाही छान दुधू पेटो.
तांदूळ प्यायचं.
हा.
तोपर्यंत सासूबाईंनी ते कणिक मळून घेतली. आता स्वयंपाक वगैरे सगळं करून घेते, नंतर तुमच्याशी बोलते. कुकरमध्ये भात आहे, हे वरण बनवलंय, वांग्याची रस्सा भाजी आहे आणि यामध्ये मी आत्ता फ्लॉवरची भाजी बनवली आहे. हा जो ड्रेस आहे ना हा मी मिशोवरून घेतलाय, सिंथेटिक पॉलिस्टर मिक्स असं कापड आहे याचं. पण या कापडाचे ड्रेस ना खूप दिवस टिकतात, त्यामुळे घरी वापरण्यासाठी छान आहेत. बाकीची सगळी कामं माझी झाली आहेत, आता देवपूजा करून घ्यायची. देवपूजा खरं तर सगळ्यात आधी करायला हवी कोणती कामं करण्याआधी, पण रोज देवपूजा ना माझ्या सासूबाई करतात आणि बाकीची कामं मी करत असते. सासूबाईंची चुलती वारली आहे त्यामुळे त्यांना आत्ता काही करायची नाही आहे, तर मी करते. आणि सगळी कामं लवकर करून घ्यायची मला सवय आणि सगळ्यांना लवकर खायला लागतं, त्यामुळे ती कामं आधी केली आणि नंतर देवपूजा.
चालू.
हां ये तू पण.
त्याला पाणी होत नाही.
हां
त्याला पाणी होत.
अभिच्या शाळेला सुट्टी आहे त्यामुळे एका जागी तर तो काही बसत नाही, सारखं इकडून तिकडे पळत असतो. तर आता वाजले दुपारचे दोन, अभि झोपला त्यामुळे मी निवांत झाले. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत गप्पा मारूयात. बऱ्याच जणींना माझ्याविषयी माझ्या फॅमिलीविषयी जाणून घ्यायचं होतं, तर तेच सगळं आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे आहेत माझे मिस्टर विशाल माने. आता ते व्हिडिओमध्ये येण्यासाठी सध्या तरी कम्फर्टेबल नाहीयेत, त्यांना नाही आवडत, त्यामुळे मी फोर्सफुली त्यांना व्हिडिओमध्ये घेऊ पण नाही शकत. तर त्यांचं शिक्षण झालंय M C A, software engineer आहेत. पण माझ्या लग्नाआधी ना ते I T क्षेत्रात जॉब करायचे. पण माझे जे सासरे आहेत त्यांची एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी असं ऑपरेशन झालं. आता हे एकटेच आहेत, दोन बहिणी आहेत पण हे एकटेच आहेत, त्यामुळे यांना त्यांची काळजी घेण्यासाठी गावाकडे यावं लागलं. आणि जे सासू सासरे आहेत ना ते दोघंही असे व्यावहारिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत. दवाखान्यात जरी जायचं म्हटलं तरी ते दुसऱ्यावरती डिपेंड आहेत. तर अशा फॅमिलीला सोडून बाहेर राहणं यांना बरोबर वाटलं नाही, त्यामुळे ते इकडे गावाकडेच राहिले. आणि त्यानंतर आमचं लग्न झालं दोन हजार चौदा साली. तर अकरा वर्ष झाले माझ्या लग्नाला. माझा पण विश्वास नाही बसत की अकरा वर्ष झाले, पण झाले. आणि ना मला वाईट या गोष्टीचं वाटतं की त्यावेळेस आता जशी मी बसली आहे ना तशीच मी माझ्या लग्नात होते, फक्त शालू वगैरे काही घातला असेल ते, बाकी मला काहीच समजत नव्हतं. आता माझं लग्न असतं ना तर मला असं वाटतं की मी हे केलं असतं ते केलं असतं, पण असो. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस माझी बारावी झाली होती आणि माझे जे मिस्टर आहेत ते मला लग्नानंतर म्हणायचे की तू शिक, अभ्यास कर, हे कर, ते कर. पण त्या वयात एकतर आपल्याला काही समजत नाही. मला असं वाटलं की आता लग्न तर झालं, काय करणार आहे शिकून, त्यामुळे मी शिक्षणाकडे लक्ष दिलं नाही. पण ज्यावेळेस लग्नाला आमच्या दोन तीन वर्ष पूर्ण झाले ना त्यावेळेस आमच्या दोघांनाही असं वाटायला लागलं की काहीतरी करायला हवं, काहीतरी पाहिजे. आणि मग त्यावेळेस माझे मिस्टर म्हणायचे की मी जातो पुण्याला, जॉब करतो. पण माझा पण स्वभाव असा आहे ना की मला वाटलं की या सासू सासऱ्यांना सोडून कसं जायचं आपण तरी, त्यामुळे आम्ही इथेच राहिलो. मग त्यानंतर बिझनेस करायचा आमच्या डोक्यात आलं आणि खूप मोठं एक शॉप आम्ही इंदापूरमध्ये टाकलं होतं, कापड दुकान.
लेडीज शॉपी, किड्स वेअर, मोठ्या मुलींचे कपडे सगळं काही होतं. पार्लर सुद्धा सुरू केलं होतं, पण त्या बिझनेसमध्ये आम्हाला लॉस आला. अभिसाठी सुद्धा आम्ही खूप जास्त स्ट्रगल केलं होतं. I V F केलं, फेल गेलं, ती आता वेगळीच कहाणी आहे, ती मी नंतर तुमच्यासोबत एखाद्या दिवशी शेअर करेल. पण या सगळ्या लॉसेसमुळे हे झालं की आम्हाला घर बांधणं, गाडी घेणं पॉसिबल नाही झालं. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मला कमेंट येतात की तुझी होम टूर दे, तुझं घर कसं आहे हे दाखव. तर माझं हे जे घर आहे ना, माझ्या सासू सासऱ्यांनी खूप जुन्या म्हणजे खूप दिवसांपूर्वी बांधलेलं घर आहे आणि मला नाही दाखवावं असं वाटत तुम्हाला, पण आता तुम्ही खूपच जास्त म्हणताय की घर दाखव, तर एखाद्या दिवशी मी होम टूर सुद्धा देईल तुम्हाला. बरं, बारावी माझी झाली, दहावीपर्यंत जे शिक्षण आहे ना माझं ते पुण्यामध्ये झालं होतं, अकरावी बारावी इंदापूरमध्ये आणि त्यानंतर लग्न झालं. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की तुझं माहेर सासर एकच आहे त्यामुळे तुझं लव्ह मॅरेज आहे की काही, तर लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेजच आहे माझं. आणि इंदापूर टेंभुर्णीच्या मध्येच एक छोटंसं गाव आहे. आता तुम्हाला तर माहितीच असेल की मी एका खेडेगावामध्ये राहते. तर कोणी मला विचारलं ना की तू कुठे राहतेस, तर मी इंदापूर सांगते, कारण रांजणी सांगितलं तर जवळपास कोणाला नाही समजणार. तर रांजणी हे आमचं गाव आहे सोलापूर जिल्ह्यातलं, आणि गावातच नाही तर मी एका छोट्याशा वस्तीवरती राहते जिथे थोडीच घर आहेत. माझं पार्लर झालंय, मेकअपचा मी कोर्स केलाय. म्हणजे मेकअप ना मला लहानपणापासून आवडतो, करता पण येत होता, पण आपल्याला वाटतं ना बरोबर आहे की नाही, त्यामुळे मी पारुल गर्ग मॅमचा कोरोनाच्या काळात ऑनलाईन क्लासेस सुरू होते त्यावेळेस मी तो जॉईन केला होता आणि आता बरीच प्रॅक्टिस झाली आहे माझी. तर आता मी विचार करतेय की मेकअप ऑर्डर घ्यायला स्टार्ट करावं, तर तेच प्रोफेशन बनवायचं चाललंय आता माझ्या माझं सध्या. मी, अभि, अभिचे बाबा आणि माझे सासू सासरे असे पाच जण आम्ही आमच्या घरामध्ये राहतो. आणि अभि तर तुम्हाला माहितीच आहे, आता चार वर्षाचा झालाय तो. एक वर्ष मी त्याला अंगणवाडीमध्ये घातलं होतं आणि या वर्षी एल के जी ला घातले. आणि माझ्या सासू सासऱ्यांचा फोटो सुद्धा मी इथे देईल. सासू तर तुम्ही माझ्या बघितल्याच असतील शॉर्ट्समध्ये, पण सासऱ्यांसोबत मी इतकी फ्रँकली नाहीये की मी त्यांच्यासोबत जाऊन व्हिडिओ काढेल, तर इथे फोटो देऊन टाकेल. माहेर माझं पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. गावात माझे मम्मी पप्पा वगैरे राहतात आणि आम्ही वस्तीवरती राहतो. तर तिथे माझा भैया, वहिनी, मम्मी पप्पा, त्यांची दोन मुलं, ते सगळे राहतात. आणि आणखी एक भाऊ आहे माझा, तो बेंगलोरला असतो, जॉब करतो तिथे I T मध्ये. आणि माझं सासर आणि माहेर जवळजवळ आहे असंच नाही तर माझे सगळे पाहुणे रावळे सुद्धा माझ्या जवळजवळ आहेत. माझी जी चुलत जाव आहे ती माझी एक आत्या आहे. माझ्या शेजारीच माझी एक मावशी राहते, तिथे सुद्धा माझी आणखी एक आत्या आहे. आणि माझी जी नणंद आहे ना ती सुद्धा इथून दोन मिनिटं दोन मिनिटाच्या अंतरावरच राहते. तर असे सगळे आम्ही जवळजवळ राहतो, मिळून मिसळून राहतो. खूप खूप काही तुमच्यासोबत शेअर करायचं असं मी ठरवलं होतं, पण आता ना मी अशी हँग झाली, मला काही आठवतच नाहीये मला तुमच्याशी काय बोलायचं होतं. तर मला वाटतं मी माझी सगळी इन्फॉर्मेशन तर तुमच्यासोबत शेअर केलीच आहे. दोन नंदा आहेत मला, एक तर सांगितलं इथे जवळ राहती, एक आहे ते थोडीशी टेंभुर्णी, तिथे दुसऱ्या नणंदबाई आहेत माझ्या. खूप छान गोड फॅमिली आहे आमची. म्हणजे असं कधीच नाही की आमच्यामध्ये खूप मोठं भांडण वगैरे झालं. आता हा नवरा बायकोची भांडणं तर चालूच असतात, आमच्या दोघांची तासा तासाला पण भांडणं होतात, पण असं मेजर भांडण वगैरे असं काहीच नाही. आणि माझं एक आहे की जे आहे ते चांगलं आहे आणि खूप चांगलं आहे असेच मी विचार करते. त्यामुळे देवाकडे सुद्धा माझं एकच मागणं असतं, सुख शांती एक नाही तीन मागणी असतात.
सुख, शांती, समाधान या तीन गोष्टी माझ्या घरात सदैव नांदू देत, कारण या असल्या तरच आपण आनंदी राहू शकतो आणि याच्यापेक्षा जास्त काही पाहिजे पण नाहीये. हो, ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीयेत त्या मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करत राहायचा आणि तो तर आम्ही करतोच आहे, दोघंही करतो. त्यांचंही काही ना काही चाललेलं असतं, माझंही काहीतरी चाललेलं असतं, तर ते मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण आमच्याकडे हे नाहीये ते नाहीये म्हणून दुःखी होणं हे अजिबात नाही. आणि सगळ्यांनी असेच विचार करायला पाहिजेत की जे आपल्याकडे आहे ते छान आहे, तरच आपण आनंदी राहू शकतो. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. लवकरच मी घराची होम टूर सुद्धा घेऊन येईल आणि लवकरच माझं ना युट्यूबचं पेमेंट सुद्धा येणार आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.